मित्रांनो, Marathi भाषा म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतील एक गोडवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हिंदवी स्वराज्याचा विचार, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंगाची परंपरा आणि साहित्य, कला यांचा समृद्ध वारसा म्हणजे Marathi संस्कृती. महाराष्ट्राची कला संस्कृती जगाच्या सीमा ओलांडून कशी जपली गेली आहे हे पाहणं म्हणजे एका अद्भुत प्रवासाचा अनुभव घेणं आहे. Marathi भाषा केवळ एक भाषा नाही, तर तो आहे आपला हजारोहून अधिक वर्षांचा सांस्कृतिक वारसा. माझी माय Marathi ही भावना केवळ महाराष्ट्राच्या भूमीतच नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यात वसलेल्या प्रत्येक Marathi भाषेच्या हृदयात जिवंत आहे. आपल्याला वाटतं Marathi लोक फक्त महाराष्ट्रात किंवा भारतातच राहतात, पण तुम्हाला माहीत आहे का की Marathi ओळख हा Marathi वारसा भारताच्या आणि जगाच्या सीमा ओलांडून दूरपर्यंत पोहोचला आहे तो. आज आपण अशाच काही ठिकाणांचा प्रवास करणार आहोत जिथे Marathi माणूस आणि Marathi संस्कृती अभिमानाने जपली गेली आहे. आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया Panipat पासून. Panipat हे नाव ऐकलं की ती आठवते सतराशे एकसष्टची तिसरी लढाई, एका शौर्याची आणि त्यागाची गाथा. या लढाईनंतर अनेक मराठा कुटुंबे तिथे स्थायिक झाले. आज हरियाणामध्ये विशेषतः Panipat आणि आसपासच्या परिसरात आजही कुरुक्षेत्र आणि कर्नालच्या भागात राहणाऱ्या काही Marathi कुटुंबामध्ये सरदार, राव, देशमुख, गायकवाड आणि पाटील अशी Marathi आडनावे आढळतात. ही कुटुंबे मूळची पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागातून आलेली आहेत. आज Panipat मधील ही Marathi वंशज मंडळी हरियाणवी संस्कृतीचा भाग बनली असली तरी ते आपली मूळ ओळख विसरले नाहीत. दरवर्षी Panipat शौर्य दिन साजरा करून ते आपल्या पूर्वजांच्या त्यागाला वंदन करतात. त्यांची नावं आणि त्यांचे काही सण, परंपरा आजही महाराष्ट्राशी त्यांची नाळ जोडून ठेवतात. हरियाणवी संस्कृतीत मिसळूनही ही मंडळी अनेक महाराष्ट्रीयन चालीरीती जपतात. दरवर्षी कालाम या ठिकाणी मराठा शौर्य दिन मोठ्या अभिमानाने साजरा केला जातो. या सोहळ्यात महाराष्ट्रातील लोक आणि स्थानिक मराठा वंशज एकत्र येऊन आपल्या पूर्वजांना मानवंदना देतात. त्यांनी आपल्या शौर्याचा वारसा अजूनही टिकवलेला आहे. आता आपण भारताच्या सीमेपलीकडे जाऊया, Pakistan आतील कराची शहरात. अनेक दशकांपासून, विशेषतः फाळणीपूर्वीपासून आणि मराठा साम्राज्याच्या विस्तारानंतर सुमारे सातशेहून अधिक Marathi भाषिक कुटुंबे कराचीमध्ये स्थायिक झाली. फाळणीपूर्वी कराची हे मुंबई प्रांताचा भाग होते, त्यामुळे अनेक Marathi लोक नोकरी व्यवसायानिमित्त तिथे स्थायिक झाले होते. हा समाज महाराष्ट्र पंचायत आणि शिवाजी मराठा समाज यांसारख्या संस्थांच्या माध्यमातून कार्यरत आहे.
ते दरवर्षी गणेशोत्सव आणि होळी मोठ्या उत्साहाने साजरे करतात. विशेष म्हणजे एका मुस्लिम बहुल देशात राहूनही ते Marathi पद्धतीचे वडापाव, पुरणपोळी यांसारखे पदार्थ आवडीने खातात. Marathi भाषेच्या शिक्षणासाठी तिथे शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे या समाजाने ऑनलाईन वर्गांद्वारे आपली मातृभाषा जपण्याचा एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रयत्न सुरू ठेवला आहे. ते आजही महाराष्ट्रातील त्यांच्या नातेवाईकांच्या संपर्कात राहून ही नाळ टिकवून ठेवत आहेत. तसेच BeneIsrael हा एक भारतातील प्राचीन ज्यू समुदाय आहे, ज्यांचे पूर्वज सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर आले आणि तिथे स्थायिक झाले. हा जुदाऊ Marathi समुदायाने कोकणातील स्थानिक जीवनात पूर्णपणे मिसळून आपली एक वेगळी ओळख जपली होती. त्यांची भाषा ज्यू Marathi किंवा जुदाऊ Marathi म्हणून ओळखली जाते. ही भाषा शुद्ध Marathi भाषेसारखीच आहे, पण तिच्यात हिब्रू भाषेतील काही धार्मिक शब्द आणि उच्चारण पद्धतीचा प्रभाव आढळतो. ते ज्यू धर्माचे कठोरपणे पालन करीत असले तरी त्यांच्या चालीरीतींवर Marathi संस्कृतीचा प्रभाव दिसतो. उदाहरणार्थ, त्यांच्या विवाह समारंभात मालिदा या नावाचा एक खास सण साजरा केला जातो, ज्यात पोहे, सुकामेवा आणि नारळ यांचा गोड पदार्थ देवाला अर्पण केला जातो. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये Israel ची स्थापना झाल्यानंतर बहुतांश लोकांनी Israel मध्ये स्थलांतर केले. आज Israel हे भारतात सर्वाधिक Marathi भाषिक लोक असलेले जगातील तिसरे राष्ट्र आहे. आजही ते आपल्या घरात Marathi बोलतात, महाराष्ट्रातील परंपरा जतन करतात आणि या भूमीशी आपली भावनिक नाळ जपून ठेवतात. Marathi ओळख ही केवळ एका भौगोलिक सीमेपुरती मर्यादित नाही आहे. ती Panipat च्या शौर्यात आहे, कराचीच्या गणेशोत्सवात आहे आणि Israel च्या भूमीवरील जुदाऊ Marathi भाषेमध्ये आहे. सीमा बदलल्या, पिढ्या बदलल्या, पण Marathi माणसाने आपली सांस्कृतिक वारसा आणि आपली मातृभाषा जपण्याचा प्रयत्न सोडला नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.